10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत आज 63,360 रुपयांवर आहे, तर चांदीचे दर 75,430 रुपये प्रति किलो आहे. नवीन वर्षामध्ये सर्वसामान्यांना महागाईची झळ बसण्याची शक्यता आहे. विमान प्रवासासाठी ग्राहकांना अधिकचे पैसे मोजावे लागणार आहेत. देशातील रिअल इस्टेट क्षेत्रात 2023 वर्षात सुगीचे दिवस आले होते. तब्बल 3 लाख नवे गृहप्रकल्प दाखल झालेत. यात 4,76,530 सदनिकांची विक्री झाल्याची माहिती समोर आली आहे. नवीन वर्ष 2024 मध्ये शेअर बाजारात 14 सुट्ट्या मिळणार आहेत. म्हणजेच सण आणि राष्ट्रीय सुट्ट्यांमध्ये शेअर बाजार 14 दिवस बंद राहणार आहे. प्रसिद्ध उद्योगपती एलॉन मस्क जानेवारी महिन्यात होणाऱ्या व्हायब्रंट गुजरात ग्लोबल समिटला उपस्थित राहणार आहे. यात टेस्लाच्या प्रकल्पाची घोषणा होणार आहे. टेस्लाला आयात शुल्कात सवलत मिळाल्यास देशात टेस्ला कार 20 लाख रुपयांपासून विक्री होऊ शकते.